मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात भीषण पाणी टंचाई जाणवते. Hingoli, Jalna, संभाजीनगर या ठिकाणी तीव्र पाणी टंचाई, तर टँकरनं सध्या त्या ठिकाणी पाणी पुरवठा सुरू आहे. Dhule, Nandurbar जिल्ह्यात ही भीषण अशी पाणी टंचाई आहे. हंडाभर पाण्यासाठी त्या ठिकाणी नागरिकांना पायपीट करावी लागते. विदर्भ, कोकणातील काही भागात सुद्धा पाणी टंचाईच्या झळा सध्या जाणवू लागल्या. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात पाणी टंचाई निर्माण झाली. हे दृश्य आपण पाहतोय मराठवाड्यातील Hingoli, Jalna आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणची दृश्य आहेत. त्यामुळं हंडाभर पाण्यासाठी सुद्धा वणवण भटकंती त्या ठिकाणी करावी लागते. 2-2, 3-3 किलोमीटरपर्यंत पायपीट करत जावं लागतंय. दुसऱ्या दृश्यामध्ये आपण पाहतोय विदर्भातील Wardha या ठिकाणची दृश्य आहेत, त्या ठिकाणी सुद्धा पाण्याची टंचाई निर्माण झाली. तर खानदेशातील Dhule आणि Nandurbar या ठिकाणची सुद्धा दृश्य आपण पाहतोय. टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. पाण्याची भीषण अशी पाणी टंचाई सध्या त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यंदाचा उन्हाळा अधिकच तीव्र सध्या जाणवत आहे. हंडाभर पाण्यासाठी सुद्धा 2-3 किलोमीटरपर्यंत पायपीट करत त्या ठिकाणी उन्हामध्ये भटकंती करावी लागते. Hingoli, Jalna, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणचे सुद्धा आपण हे दृश्य पाहतोय, ज्या ठिकाणी महिलांना सुद्धा त्या ठिकाणी पायपीट करत वणवण भटकत करत हंडाभर पाण्यासाठी जावं लागतंय. दुष्काळाच्या झळा मात्र यंदा मोठ्या प्रमाणात जाणवू लागल्या. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपल्यासोबत सचिन जिरे जोडले. सचिन, आपण पाहतोय मराठवाड्यात विशेषतः तीव्र पाणी टंचाई यंदा पुन्हा एकदा जाणवत आहे, विशेषतः छत्रपती संभाजीनगर. काही तांत्रिक अडचणीमुळे सचिनशी आपला संपर्क तुटलेला आहे. तर Hingoli, Jalna, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तीव्र पाणी टंचाई जाणवत आहे. विदर्भ, कोकणात सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई आहे. खानदेशात सुद्धा Dhule, Nandurbar, Jalgaon या ठिकाणी सुद्धा पाणी टंचाई आहे. नागरिक त्या ठिकाणी त्रस्त आहेत. या संदर्भात वारंवार पाण्याची सुविधा करण्यासाठी मागणी करण्यात येते. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत जोडले. सचिन, आपण पाहतोय दुष्काळाने यंदा मराठवाडा होरपळून निघाला. विशेषतः मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, Jalna, Hingoli या ठिकाणी पाणी टंचाई भीषण पद्धतीनं जाणवत आहे. टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. काय अपडेट?
कारण नक्कीच भीषण यावर्षी पाणी टंचाई निर्माण झालेली आहे मराठवाड्यामध्ये. जर आपण मराठवाड्याच्या जायकवाडी धरणाचा विचार करू तर या धरणामध्ये जरी मुबलक पाणी असलं तरी रोज त्या धरणामधून 15 दिवस पुरेल एवढा पाणी साठा बाष्पीभवन होत आहे. एवढं प्रचंड या ठिकाणी उष्णता आहे. आणि त्याचबरोबर आपण छत्रपती संभाजीनगरचा विचार जर केला तर या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आज घडीला देखील 7 ते 8 दिवस आड पाणी येते अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तर जिल्ह्यामध्ये 105 टँकरद्वारे सध्या पाण्याचा पुरवठा केला जात आहे. वारंवार या ठिकाणी ही जी मागणी आहे ती वाढतच चालली आहे. दिवसेंदिवस पाण्याचे टँकर वाढत चालले आहे. तर ग्रामीण भागामध्ये जर आपण विचार केला तर फळबागा ज्या आहेत ते JCB लावून उखडून फेकण्याची वेळ सध्या आलेली आहे. कारण की ग्रामीण भागामध्ये जे पाण्याचे स्रोत होते ते संपूर्णपणे आता कोरडे ठाक पडलेले आहे. पाणी कुठून आणावं असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. याकडे आता ग्रामीण भागात देखील आपण जर पाहिलं तर टँकरद्वारे आता पाणी पुरवठा सुरू आहे. अनेक विहिरी देखील या ठिकाणी अधिग्रहित केलेल्या आहेत आणि अधिग्रहित केलेल्या विहिरीतून गावकऱ्यांना पाणी पुरवठा केला जात आहे. आज तरी परिस्थिती नियंत्रणात असल्याचं आपण सांगू शकतो, मात्र येत्या काळामध्ये ही परिस्थिती अजूनही बिकट होणार आहे. कसंबसं आता पाणी पुरवठा या ठिकाणी केला जाते, मात्र पुढच्या काळामध्ये पाणी कुठून आणणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. यापूर्वी आपण पाहिलं मराठवाड्यात रेल्वेने पाणी आणलं गेलं होतं, मात्र यावेळेस सुद्धा आता अशी परिस्थिती निर्माण होती की काय अशी शक्यता आता वर्तविण्यात येते. त्यामुळे आता प्रशासनाने वेळीच आता उपाययोजना करण्याची गरज निर्माण झालेली आहे. करण.
नक्कीच सचिन, उपाययोजना करणं अत्यंत आवश्यक आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.